Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सो मी माझ्या आधीच्या व्हिडिओज मध्ये देखील तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं की आता जसे मुंबईचे बाप्पाचे shopping चे व्हिडिओज आपण जे पाहिले, त्या पाठोपाठ आता मी लवकरच nashikचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि हो, अगदी खरं आहे. सो मी आता आहे nashikमध्ये. nashikमध्ये आपण ganpati बाप्पांच्या छान छान मूर्ती या कुठे मिळतील, बाप्पा लवर जे असतील त्यांच्यासाठी खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती ह्या शॉपमध्ये आहेत. सो मी आता कुठे आहे तर मी आहे नांदूर नाका. nashikमध्ये नांदूर नाका म्हणून एरिया आहे आणि अगदी नांदूर नाक्यावरच हे Krishika Arts म्हणून शॉप आहे. सो मी आता ह्या शॉपमध्ये आहे. बरं, नेमकं कुठे आहे तर कदम भेळ म्हणून खूप फेमस आहे इथे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला म्हणजे समोरच्या रस्त्यावरच Krishika Arts आहे. सो या शॉपमध्ये मी आहे आणि मी ज्या बाप्पांच्या मूर्ती पाहिल्यात त्या अगदी छान छान आहेत. खूप छान कस्टमाइज डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे जसं कस्टमरला पाहिजे त्या पद्धतीने छान छान डेकोरेशन केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने देखील खूप छान मूर्तींचे डेकोरेशन काही केलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी लहान बाप्पांच्या ज्या मूर्ती असतात म्हणजे सेल्फी विथ बाप्पा, स्कूलमध्ये जाणारे बाप्पा, असे वेगवेगळ्या छान क्रिएटिव्ह कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. सो आपण ते कलेक्शन पाहूया, त्यासाठी कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ मुळात शेवटपर्यंत पहा. सो मी आता Krishika Arts मध्ये आहे आणि माझ्यासोबत हे विवेश दादा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय काय कलेक्शन आहे, काय काय व्हरायटी आहे, काय प्राइस रेंज आहे आणि मुळात Krishika Artsची नेमकी सुरुवात कधी झाली. सो सगळ्यात आधी मला सांगा की Krishika Artsची सुरुवात कशी झाली.
सर्वप्रथम तुमचं Krishika Arts मध्ये मी स्वागत करतो.
Thank you.
Krishika Artsची सुरुवात ही आपण मागच्या वर्षापासून सुरुवात आपण केलेली आहे.
Okay.
आपल्याकडे 1 फुटापासून ते 5 फुटापर्यंत ganpati available असतात आणि ग्राहकांच्या आवडीनुसार आपण त्यांना कस्टमाइज करून मूर्ती आपण अवेलेबल करून देतो.
हो
नक्कीच आता ट्रेंड सजवलेल्या ganpatiचा ट्रेंड nashikमध्ये सुद्धा वाढत आहे आणि ग्राहकांची मागणी सुद्धा या ठिकाणी वाढत आहे.
हो.
त्यामुळे Krishika Arts मध्ये आपण ज्या कस्टमरला कस्टमाइज मूर्ती करायची आहे ते आपण या ठिकाणी करून देतो.
सो तुम्ही जसं म्हणताय की कस्टमाइज मूर्ती, म्हणजे मी सुद्धा इथे पाहिलंय की खूप छान छान म्हणजे छान कस्टमाइज केलेलं आहे डेकोरेशन किंवा ज्या मूर्ती आहेत ना त्या खूप अनोख्या आहेत. सो इथे तुम्ही स्वतः ते वर्क करता, म्हणजे काही कारागीर वगैरे आहेत? आणि
नाही, आमच्याकडे आमचे कारागीर आहेत, ते स्वतः कस्टमाइज करतात या ठिकाणी.
ओके, म्हणजे जसं कस्टमरला हवं असेल तसं तुम्ही अवेलेबल करून देता.
हा, हो हो, कस्टमरला.
ओके, एक सो साधारणतः किती पासून स्टार्टिंग रेंज आहे बाप्पांची?
आपल्याकडे एक 2000 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे गणपतीचे.
ओके, आणि मग समजा मूर्ती 2000, परंतु त्याच्यावर डेकोरेशन जे कस्टमाइज डेकोरेशन करायचं असेल त्याचे वेगळे चार्जेस आहेत?
हो, त्याचे वेगळे चार्जेस घेतो आपण.
ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्याला जसं हवंय तसे ते चार्जेस होतात.
तसं आपण कस्टमाइज करू. हो हो
ओके, सो साधारणतः 2000 पासून आहेत. शाडू माती आणि प्लस पीओपी दोन्ही आहेत.
हो हो.
सो दोन्ही आहेत आणि तुम्हाला जसं पाहिजे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही इंटरनेटवर कुठे पाहिलं आणि तशी मूर्ती हवी असेल तर तशी देखील कस्टमाइज करून मिळेल. एक साधारणतः मला सांगा आतापर्यंत कितीतरी बुक झाल्या आहेत?
मूर्त्या आता बऱ्याचशा बुक होत आहे, कॉलवर कॉल येतात कस्टमरचे.
ओके, एक आता लगेच कुठली अशी मूर्ती आहे का जी कस्टमाइजने कस्टमरने कस्टमाइज करून घेतली आहे?
ही एक मूर्ती आहे,
ओके, सो ही मूर्ती इथली जी मूर्ती आहे ती एक खूप छान मूर्ती आहे.
ती कस्टमाइज.
मला बघितल्या बघितल्या ती आवडली आणि खूप छान कलेक्शन आहे. सो ही मूर्ती पहा किती सुंदर आहे. येल्लो कलरचं वर्क आहे, प्रॉपर गोल्डन आहे सगळं. सो आणखीन काय काय सांगाल बाप्पांच्या ज्या मूर्ती आहेत त्यांच्याबद्दल?
आमच्याकडे किड्स मध्ये खूप व्हरायटी अवेलेबल आहेत लहान मुलांच्या.
ओके, हो, म्हणजे इथे पण आणखीन छान छान आहेत.
आमच्याकडे किड्स मध्ये एक हे ganpati अवेलेबल आहेत. या या गणपतीची खूप मागणी आहे आता सध्या. त्यानंतर सेल्फी बाप्पा आहे.
ती आहे म्हणजे नुकताच नागपंचमी हा सण झाला आणि नागपंचमीला झोके हे झुलवले जातात, म्हणजे झाडाला बांधून ते खेळले जायचे आधी, परंतु आता हे खूप क्वचित दिसतं. तर त्याचंच हे एक उत्तम उदाहरण आहे. बाप्पा आपल्याला झोक्यावर दिसतायत आणि छान तो झोका मुळात झाडाला बांधलेला आहे. सो त्याचबरोबर आता सेल्फी ट्रेंड आहे, सो सेल्फी विथ बाप्पा पण आहे, याबद्दल काय सांगाल?
सेल्फी हा कस्टमाइज केलेला आहे आपण आणि खूप मागणी आहे त्याची सध्या बाल गणेश मध्ये.
अरे वा. ओके, सो अजून ऑर्डर्स आल्यात म्हणजे ह्याच्या रिलेटेड?
नाही, इन्क्वायरी होत आहे त्याच्या.
ओके, सो सेल्फी विथ बाप्पा देखील खूप छान आहे आणि खूप छान ट्रेंड मध्ये चालणारी ही मूर्ती आहे असं नक्कीच म्हणू शकतो आपण.
हो.
त्याचबरोबर पाठीमागे देखील खूप छान छान कलेक्शन आहे. मोटरसायकल जशी लहान मुलांचा किड्स मधल्या बाप्पांसाठी आहे हे. त्याचबरोबर इथे स्कूलला जाणार आहेत I think, नाही मोटरसायकल, हा स्कूटरवर आहेत.
स्कूटर. त्यानंतर इकडे चहा पितानी
अरे वा.
युनिट.
तो छान टोपी वगैरे घातलेली आहे बाप्पाला. तो त्याचबरोबर आणखीन देखील आपण कलेक्शन पाहूया, किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
इकडे गजमुख.
एक साधारणतः शॉपचे टायमिंग काय आहेत?
शॉपचं टायमिंग आपलं आहे 9 ते 9, सकाळी 9 ते 9.
ओके, सकाळी 9 ते संध्याकाळी 9. सो आणखीन काय कुठे अजून शॉप आहे का तुमचं?
आमचं एक 17 तारखेनंतर गंगापूर रोड येथे डोंगरे वसतिगृह आहे, तिथे आमचे शॉप चालू होणार आहे.
ओके
एक 16 तारखेनंतर तिथे आमचं दुसरं दुकान चालू होईल.
ओके, सो त्याचे टायमिंग काय असतील?
त्याचं टायमिंग सकाळी 11 ते संध्याकाळी 10 पर्यंत टायमिंग राहतो त्याचा.
ओके, सो बाप्पाचं खूप छान छान कलेक्शन इथे पाहायला मिळतंय. सो आपण इथले जे दादा आहेत त्यांच्याशी तर चर्चा केली, खूप छान छान कलेक्शन आपण त्यांच्याकडून पाहिलं आणि ते जे आहे पूर्ण क्रिएटिव्ह म्हणजे कस्टमाइज जे वर्क आहे ते त्यांचे जे कारागीर आहेत ते तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने करून देत आहेत. सो खूप छान कलेक्शन आहे. जसं बालगणेशा ही मूर्ती आहे POP ची, परंतु एक काहीतरी वेगळा संदेश त्याच्यातून देण्याचा ह्याच्यातून प्रयत्न होतोय असं आपण नक्कीच म्हणू शकतो. त्याचबरोबर इथे सेल्फी विथ बाप्पा आहे, म्हणजे ट्रेंड नुसार चालणारे देखील बाप्पा आहेत आणि मागे देखील बालगणेशाच्या खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. म्हणजे मला इथलं एक कलेक्शन जे आवडलं ते म्हणजे बाल गणेशांचं खूप छान छान कलेक्शन आहे.
ganpati बाप्पा, ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सो तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील तर आवर्जून काही लोक बाल गणेशांची मूर्ती ही बसवतातच. सो त्यांच्यासाठी हे खूप छान लोकेशन आहे, कारण बाल गणेशांचे इतके उत्तम कलेक्शन आहेत. कॉफी पिताना बाल गणेश आहेत, अगदी डोक्यात टोपी वगैरे घातलेली आहे आणि खूप सुंदर आहे ते पण दिसतंय देखील अगदी मनाला भावेल असं ते सगळं दिसून येतंय चित्र. सो आता नवीन काय, सो आता लवकरच त्यांच्याकडे एक नवीन कलेक्शन देखील येणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला इथे भेट द्यावी लागेल. आणि त्याचबरोबर आता कृषिका आर्ट्सची सेकंड ब्रांच ही लवकरच डोंगरे वस्ती इथे स्टार्ट होणार आहे. अवघ्या 10-12 दिवसात हे नवीन ब्रांच जी आहे ती लवकरच स्टार्ट होईल. सो तिथे देखील भेट द्या. कृषिका आर्ट्स म्हणून डोंगरे वस्ती इथे स्टार्ट होणार आहे. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देते, सो त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करा आणि त्याचसोबत त्यांच्या या ब्रांचला देखील नक्की भेट द्या, कारण सगळ्या बाप्पांचे मूर्ती किंवा बाप्पांचे सगळे व्हिडिओज मी एका व्हिडिओमध्ये नक्कीच नाही तुम्हाला दाखवू शकत, त्यासाठी तुम्हाला इथे भेट द्यावी लागेल. हे जे वर्क केलेलं आहे ना ते इथे येऊन बघितलं तर आणखी सुंदर दिसेल. व्हिडिओज मध्ये तर ते दिसतंच सुंदर, परंतु सगळं वर्क हे प्रत्यक्ष जर का आपल्या डोळ्यांनी पाहिलं तर ते आणखी सुंदर दिसेल आणि तुम्ही नक्कीच इथे आल्यावर तुमच्यासाठी बाप्पाची मूर्ती बुक कराल एवढं मी कन्फर्म सांगते. सो कधी येताय कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.